नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव अपडेट झाले आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला सर्वात जास्त दर भेटला याची चर्चा आपण व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मित्रांनो, जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ शेतकऱ्यांच्या दहा ग्रुपवरती सेंड करा. मित्रांनो, पहिली बाजार समिती येत आहे आपल्यासमोर अकोला. आवक झाली एक हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. आवक झाली सातशे पाच क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे तेहतीस रुपये. पुढची बाजार समिती उमरेड. सातशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती देऊळगाव राजा. पाचशे क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती वरोरा. दोन हजार सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती सिंधी सेलू. एक हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार दोनशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती हिंगणघाट. सात हजार क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतरची बाजार समिती वर्धा. एक हजार चारशे पंचवीस क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला सात हजार पंचवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती यावल. पासष्ट क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार पाचशे वीस रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सहाशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजचे कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.